हर हर महादेव. मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे, आम्ही अयोध्येमध्ये आहोत आणि अयोध्येमध्ये आमचा हा आजचा तिसरा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहोत सरयू घाटच्या नदीच्या किनाऱ्यावरती बसलेले महादेवांचे दोन प्राचीन मंदिर. सर्वात पहिले आम्ही तुम्हाला मंदिर दाखवणार आहोत चंद्रहरी मंदिर, मग त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहोत नागेश्वर मंदिर, त्याचबरोबर तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत सरयू घाटच्या नदीच्या किनारी बसलेले बाल हनुमान मंदिर. मित्रांनो, आजपर्यंत हे मंदिर कोणीच एक्सप्लोअर नाही केलेले, जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या थ्रूनी दर्शन होतील. आणि दर्शन करून झाल्यावरती मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण चाललो
हो, सरयू घाटवरती आलोय आपण. इथे आरती होते तर आपण आरती अटेंड करूया. त्याचबरोबर आपण इथे खूप प्राचीन शिव मंदिर आहे, तिथे पण जाणार, नागेश्वर शिव मंदिर, तर आपण दर्शन घेऊया.
तर भोलेनाथ म्हणजे महादेवांचं पण आपण दर्शन घेणार आहोत. तर सर्वात पहिले ना आपण आरती अटेंड करूया. आरती अटेंड केल्यावरती मंदिरामध्ये जाऊया ना.
हो,
आणि इथे जर तुम्ही ही व्हिडिओ बघून येताय, म्हणजे आपला एकच नाही 3 ब्लॉग झालेत असतील, आता हा तिसरा ब्लॉग असणार अयोध्येमधला.
तिसरा ब्लॉग आहे. हो
तर जर तुम्ही आमची व्हिडिओ बघताय आणि येताय ना, तर एक लक्षात ठेवा, इथे जे ट्रॅव्हल्स म्हणजे ज्या रिक्षा मिळतात ना, रिक्षांचा भरपूर हे आहे, रेट भरपूर सांगतात, भरपूर पैसे सांगतात.
हो, खूप आहे.
तर आता ना आम्हाला 40 किलोमीटरच्या अंतरावरती एका प्लेसवरती जायचं होतं, तर 40 किलोमीटरचं माहिती आहे किती सांगत होते? 2000.
2000 रुपये. म्हणजे इतकी लूट मचवली आहे ना इथे, म्हणजे खूप लुटतात. म्हणजे आपल्यासारखे त्यांना वाटतं ना की बाहेरून आले आहेत, लगेच पकडतात आणि सांगतात एवढं आहे तेवढं आहे.
हां,
आपण डायरेक्टली डिनाय करतो, नाही आम्हाला नाही जायचं आहे, आम्ही आमचं चालत जाणार.
जर तुम्ही येणार ना तर तुमच्यासाठी सर्वात बेस्ट शेअरिंगनी जा तुम्ही. 20-20 रुपयामध्ये कुठे कुठे जाणार.
हो बरोबर. हो
आता आम्ही बघा हॉटेलपासून ते इथपर्यंत आलो ना 20 रुपयामध्ये फक्त.
हा, आणि काल आम्ही रात्री पण आलेलो इथे, 100 रुपये घेतले, कारण कोणी येतच नव्हता म्हणून.
हां,
म्हणून आपण आपले पैसे सेव्ह करायचे थोडेसे, तर आपण असं करू शकतो.
आता कालच आम्ही इथे आलो होतो आरतीसाठी, पण आम्हाला आरती काय अटेंड नाही झाली, म्हणून आज जरा लवकर आलो, जेणेकरून आरती अटेंड करू शकतोय आणि तुमच्यासोबत ती शेअर करू शकतोय.
हो हो,
बघा, ही जी तुम्ही बघताय ना, ही सरयू नदी आहे.
लोक नुसतं दाबत चालले, दाबत चालले.
लोक पण तुम्ही बघू शकताय, आले आंघोळ वगैरे करतात आतमध्ये. आणि बघा इथे समोर जो तुम्ही मंदिर बघताय ना, हा मंदिर आहे नागनाथ मंदिर,
ड्रेस खाली असं की तिथून सरयू घाटवरती, म्हणजे राम की पैडी पण बोलतात इथे.
सरयू घाटवरती. हा
म्हणजे जे सरयू घाट आहे, इथे घाट आहे, पाणी वगैरे आहे.
हा,
म्हणजे असं मान्यता की इथे रामजी येऊन आंघोळ करायचे. आणि त्याचबरोबर रामजी आणि लक्ष्मणजी बोललेले की जर इथे कोणीही व्यक्ती सूर्योदय म्हणजे मॉर्निंगला जेव्हा सनराईज होते तेव्हा येऊन आंघोळ करण्याने सर्व पाप मिटतील असं मान्यता आहे.
म्हणजे मॉर्निंगला. तर बघा किती नदीमध्ये लोक उतरलीत बघा.
लोक बघा, अरे बापरे.
फायनली आपण टायमिंग वरती आता पोहोचलो होतो असं वाटतंय हा?
हो, आता जाऊन स्टार्ट नाही झाली आरती, आम्हाला वाटलं आज पण मिस होते की काय, पण आलोय आज.
पण रामलल्लाने आणि महादेवाने आमचं ऐकलं, प्रे केलेलं ते.
ऐकलं हो.
तर फायनली आपण पोहोचलो आहोत आणि हे बघा इथे होते. आणि नदी बघा किती मोठी आहे हा, भरपूर मोठी आहे.
हो, खूप मोठी आहे.
तिकडे बघा सनसेट होतोय, झालेलाच आहे आता. तर फायनली आता आपण पोहोचलो आहोत आणि हे बघा इथे आरती होणार आहे. तर आपल्याला इथे आपली युट्यूब फॅमिली भेटली आहे. नमस्कार, कशा आहात? कधी आले तिकडे? काल आलेत का? दर्शन वगैरे झालं रामलल्लाचं व्यवस्थित? आणि बघा इकडे दादा आहेत. नमस्कार दादा.
मस्त झालं, एकदम मस्त.
अच्छा, किती गरम होते ना इथे. आज कंटाळा आलाय की कसं सकाळपासून निघायचं तर बाहेर पण निघलोच नाही आम्ही.
आता उद्या निघू डायरेक्ट वाराणसीला. हा, बरोबर.
कालच आलो, काल.
मस्त, एकदम मस्त.
हा.
हे बघा इथे आता आरती चालू होणार आहे आणि नदी बघा किती मोठी आहे. तर मित्रांनो फायनली आता आरती घेऊन झालेलं आहे आणि खूप छान वाटलं ना,
हो, छान वाटत होता, पण सानू खूप चिडचिड करते. ऍक्च्युली तिला हा गरम भरपूर होते, भरपूर.
कारण गरम पण भरपूर करते ना.
तर तू
तर आता आरती घेतलेली आहे आपण. आता आपण काय करणार म्हणजे सर्वात पहिले ना आपण जाणार आहोत
नागेश्वर मंदिरला जाऊया आपण.
नागेश्वर मंदिरामध्ये जाऊ.
आणि इथे ना 10 पिंडीचा पण आहे आणि 10 पिंडीचा शिवलिंग पण आहे.
महादेवांचा प्राचीन मंदिर आहे हा, पण त्याच्यामध्ये जर आपल्याला अलाउड दिला शूट करायसाठी तर नक्की आपण शूट करू, तरी पण आपण जाण्याचा प्रयत्न करू तिथे.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, हो बरोबर. हो,
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता सर्वात पहिले आपण ना नागेश्वर मंदिरामध्ये जाऊ महादेवांचे, मग त्यानंतर 10
10 शिवलिंगची जी पिंडी आहे म्हणजे ते बघूया आपण.
हा. तर आता आपण नागेश्वर महादेवांच्या मंदिरामध्ये चाललो आहोत. प्राचीन मंदिर आहे मित्रांनो हा.
नमामि शमीशान निर्वाणरूपम्. विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्. निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम्. चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्. निराकारमोङ्कारमूलं तुरीयम्. गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्. करालं महाकालकालं कृपालुम्.
ते सरायू घाट आहे बघा हे. तर या नदी समोरच बाल अवतारमध्ये तुम्ही बघताय.
नमस्कार.
नमस्कार, जय श्री राम.
जय श्रीराम.
ये मंदिर यह 400 साल पुराना है.
400 साल पुराना.
400 साल पुराना.
अच्छा.
ये इस मंदिर का निर्माण राजा बख्तावर सिंह ने करवाया था.
हाँ.
ये अयोध्या के जो राजा हैं इस वक्त वर्तमान में, उनके पूर्वज थे. ये उन्होंने करवाया.
अच्छा.
ये हनुमान जी के बाल स्वरूप.
और 400 साल पुरानी है.
हाँ, मुस्कुरा रहे हैं हमारे हनुमान जी और हाथ में संजीवनी पर्वत लिए हुए हैं.
हाँ, जैसे आप सच में बोले वैसे ही मुस्कुरा रहे.
हाँ,
बाल अवतार में है.
बाल अवतार मूर्ति.
तर हे बघा, बाल अवतारमध्ये आहेत हनुमानजी.
ये मंदिर हनुमानगढ़ी से लगभग 150 साल पुराना है.
हनुमानगढ़ी से.
हनुमानगढ़ी से.
अच्छा.
ये मंदिर उस समय का है जब यहाँ पे सरयू घाट था, सरयू घाट बने हुए थे.
अच्छा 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 अच्छा.
तथा पूरे अयोध्या में इससे सुंदर हनुमान जी आपको कहीं नहीं मिलेंगे.
नीलकण्ठं दयालं मृगाधीश चर्माम्बरं मुण्डमालम्।
हमारे हनुमान जी बहुत सिद्ध हैं, आप आके यहाँ जरूर दर्शन करिए, आपकी सभी मनोकामनाएं पूरी होंगी.
धन्यवाद.
जय श्री राम.
जय श्रीराम. पण द्वादश ज्योतिर्लिंग चंद्रहरी मंदिराकडे चाललो. जसं तुम्हाला या फोटोमध्ये दिसते तसे आपल्याला शिवलिंग आता बघायला भेटेल आतमध्ये. ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्।
नमः शिवाय. तर मित्रांनो, हे पुजारी आहेत नागेश्वर मंदिरामधले, तर आपल्याला थोडक्यात आता माहिती देणार आहेत.
बोलिए प्रेम से चंद्र हरि भगवान की जय।
जय.
अयोध्या धाम में स्वर्गद्वार में चंदन वन में चंद्रमा के द्वारा स्थापित भगवान चंद्र हरि का पावन दर्शन है। अयोध्या में सप्त हरियों का दरबार है। गुप्त हरि, चंद्र हरि, चक्र हरि, बिल्व हरि, शेष हरि, पुण्य हरि, धर्म हरि। इन सात हरियों में यह चंद्र हरि भगवान का दिव्य देवालय चंद्रमा के द्वारा स्थापित है। चंद्रेण स्थापितं देवम वंदे चंद्र हरिम प्रभुम। कहते हैं बहुत दिनों पहले त्रेता के आदि में चंद्रमा ने अयोध्या धाम के वैभव को जान करके यहीं सरयू के पावन तट पर पहले यहाँ चंदन वन हुआ करता था। इसी चंदन वन में बहुत दिनों तक भगवान नारायण की आराधना की। भगवान प्रसन्न होकर के चंद्रमा को दर्शन दिए।
और चंद्रमा ने साष्टांग प्रणिपात किया, प्रणाम किया, भगवान से यही निवेदन किया कि भगवान, आगामी कराल कलिकाल आ रहा है, इस तरह से शायद लोग आपकी आराधना न कर सकें। एतावता हमारे मन में यही भाव है कि यह श्री विग्रह अगर आप यहाँ अयोध्या में सरयू तट पर प्रतिष्ठित करावें तो आने वाली श्रद्धालु जनता का कल्याण हो सकेगा। भगवान चंद्रमा की इस उदार भावना को सुन करके आशीर्वाद दिए और अपने नाम के साथ चंद्रमा का भी नाम जोड़ लिया। हरि नारायण का नाम है और चंद्र, यही चंद्र हरि यह देवालय हुआ। चंद्रेण स्थापितं देवम वंदे चंद्र हरिम प्रभुम। हिमालये तु केदारम घुस्मे संच शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन नरः सप्त जन्म कृतं पापम स्मरणेन विनश्यति। इन 12 ज्योतिर्लिंगों का प्रातः सायं यदि कोई भक्त पाठ करता है तो उसके 7 जन्म के पाप नष्ट हो जाते हैं। यदि अयोध्या धाम में स्वर्गद्वार में चंदन वन में चंद्रमा के द्वारा स्थापित राम की पैड़ी पर भगवान शिव के 12 ज्योतिर्लिंगों का विशाल अर्घ्य के ऊपर जो प्रतिष्ठा हुई है उसका दर्शन करे तो उसकी समस्त कामनाएं पूर्ण हो और उसकी सारी मांगें भगवान शिव स्वीकार कर लेते हैं। यही सद्भावना अयोध्या का वैभव, चंद्रहरि का वैभव जान करके त्रेता के आदि में भगवान राम जी ने वशिष्ठ के कहने पर अयोध्या में आकर के सरयू जी को प्रणाम करके चंद्रहरि मंदिर में पूजा किया और यही अपेक्षा किया कि यहाँ चंद्रहरि मंदिर में आकर के जो भगवान की आराधना करेगा, दर्शन करेगा, उसकी समस्त कामनाएं पूर्ण होंगी। बोलिए प्रेम से चंद्रहरि भगवान की जय, द्वादश ज्योतिर्लिंग महादेव की जय।
जय जय.
तर आता इथे बघा, तुम्ही बघू शकता आम्ही गिफ्ट शॉपमध्ये आलोय. म्हणजे गिफ्ट म्हणजे आपले रामलल्ला. तर आम्ही आपल्या घरासाठी घेतले, फ्रेंड फॅमिलीसाठी. बघा खूप सुंदर सुंदर प्रतिमा आहेत. तर एक दादा आहेत, ओनर आहेत. दादा क्या नाम है आपका?
मैम प्रवीण प्रताप सिंह.
तर दादानी विचारलं तुम्ही हॉटेल बुक केला असेल ना तुमच्या राहण्यासाठी, तर आम्ही हो. किती चार्ज करता? आम्ही 1900 रुपये, म्हणजे 1900 एक दिवसाचे. तर दादा बोलले मैं 1500 रुपये में देता, मेरा खुद का हॉटेल है.
जी भैया।
एसी रूम कितने में मिलेगा?
भैया हम एसी रूम्स बेसिकली 1500 रुपये दे देते हैं जी।
1500 रुपये तक.
हम नॉन एसी हम 1000 रुपये में प्रोवाइड करवा देते हैं।
और नॉन एसी
वाव, छान.
1000 रुपये में, कौन से भी सीजन में आएंगे तो.
कोई भी सीजन में आप आइए चाहे।
तर आपका एक बार मित्रांनो, ज्याला कोणालाही यायचं असेल ना तर दादाचा मी कॉन्टॅक्ट नंबर देतोय स्क्रीनवरती, नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा, कारण आम्हाला 1900 रुपयामध्ये भेटलाय.
खरंच नक्की हे करा.
पण तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव सांगताय दादाला, तर दादा तुम्हाला AC room 1500 रुपये देणार.
जी जी
आणि हे आम्ही फक्त दुकानमध्ये आलोय, फ्री प्रमोशन आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की आम्हाला काय डिस्काउंट दिलाय.
पैसे घेतले.
<laughs>
डिस्काउंट 1 रुपये पण नाही दिलाय, जेवढे पैसे होते तेवढे आम्ही दिले.
फ्री में कर रहे हैं ना दादा?
जी भैया जी, और हमको काफ़ी संतुष्टि हुई आप लोगों से बात करके।
Thank you, thank you so
आप लोग
Thank you,
much.
Ayodhya आते रहिएगा,
thank you.
जरूर जरूर
आएंगे
प्रभु की कृपा आप पे
जरूर.
आएंगे आएंगे.
क्या हुआ है मालूम है, आपसे बात करके हमें बहुत अच्छा लगा
बने रहे आपके। अच्छा अच्छा
अच्छा लगा क्योंकि हम लोग जितना भी घूमे ना, आप एक मतलब ऐसे इंसान मिले हमको जो
और
जी बहन जी,
स्माइल करके बात करे, सच्ची बोल रहे, जो है वो बोल रहे हम लोग.
हमें दिल से लगा की आपको प्रमोट करना चाहिए, इसलिए हमने प्रमोट कर दिया.
करना चाहिए.
तर मित्रांनो, जर तुम्ही रामलल्लाचा अयोध्येमध्ये प्लॅन करताय तर नक्की एकदा दादाशी कॉन्टॅक्ट करा. सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, स्क्रीनवरती पण शो होते. पेड प्रमोशन नाही, फ्रीमध्ये आहे, तुमच्यासाठी हेल्पफुल होईल म्हणून आम्ही ही माहिती तुमच्यासोबत शेअर केली. तर नक्की एकदा दादाशी कॉन्टॅक्ट करा. Thank you so much, बहुत अच्छा लगा मिलके. जय
जय श्री राम भैया, जय
जय श्रीराम.
श्रीराम, जय श्रीराम.
श्री राम, जय श्री राम।
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही घरी आलोय, मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे.
खूप मस्त दर्शन झाले, खूप मजा आली. फक्त एवढंच की इथे आपल्याला लोक फ्रेंडली नाही भेटणार, आपल्यासारखे नसणार, आपल्याला थोडं रुडली बिहेव करणार, पण जाऊ दे, आपण फक्त येतो, दर्शन घेतो आणि जातो.
हा, शेवटला आम्ही प्रसाद घेत होतो तर ते दादा आपल्याला भेटले, तर तुमच्यासोबत त्यांचा आम्ही कॉन्टॅक्ट नंबर पण शेअर केला आहे.
हां, चांगलं भेटलं. हो,
बघा, तुम्ही कधी पण येता वेळी तुम्ही जर प्लॅन करताय अयोध्येचा तर रूमसाठी पर्सनली त्यांचा नंबर आम्ही शेअर केला.
तुम्ही आधीच कॉल करू शकता त्यांना यायच्या आधी की आम्ही येणार आहोत आमचा.
फक्त एवढंच बोलायचं, Ashwin Gharat मुंबईचा
त्यांची व्हिडिओमध्ये तुमचं हे बघितलं आम्ही, म्हणजे हे बघितलं की तुम्ही सांगितलं की 1500 रुपये पण AC रूमचा आहे दिवसाचा, तर तुम्हाला आरामात होऊन जाईल.
व्हिडिओ. हा
आमचा जर आमच्याकडून 2000 रुपये सांगितलेले पण 1900 रुपये केले, जसं आमचे जास्त पैसे गेले तुमचे नको, म्हणून आम्ही एक शोधून काढला की इथे हॉटेल रूम.
हा हा, कारण आपल्याला कसं म्हणजे कमेंट पण आम्ही बघत होतो आता मागच्या व्हिडिओच्या, तर त्याच्यावरती आम्हाला म्हणजे खूप जणांनी कमेंट केलं.
हां,
एकाने दादानी सांगितलं का 1200 रुपयामध्ये होतंय.
1200 रुपयामध्ये होता. माझ्याकडे नंबर आहे, नंबर काही दिला नाही दादानी, पण फक्त बोलले. पण आम्ही तुमच्यासाठी नंबर पण स्क्रीनवरती देणार, तुम्ही या आणि बिंदास कॉल करा.
हा.
आणि तुम्हाला पाहिजे बार्गेन पण तुम्ही करू शकता की अरे भैया थोडं कमी करणार, करू बार्गेन.
आणि इकडेच्या लोकांचा म्हणजे स्वभाव बोलायचा नेचर तर एकदम रूड आहे, खूप रूड आहे.
नेचर खूप रूड आहे. हो,
म्हणजे तुम्ही ना आपल्याशीच नाही, असं प्रत्येक टुरिस्ट येतात ना त्यांच्याशी ते तसेच वागतात.
तसंच बोलतात, स्माइल.
तुम्हाला लवकर रिप्लाय नाही देणार, तुम्हाला स्माईल नाही देणार.
फक्त एक आता हे लास्टच होता म्हणून आम्ही थोडंसं चांगलं त्याशी बोलता बोलता हॉटेलबद्दल बोललो.
हा.
एकदम फ्रेंडली टाईप होता. तुम्ही फोन करणार ना, तुम्हाला पण कळेल की तो चांगला आहे, तर तुम्ही करू शकता.
हम्म.
दुसरा इतर जर तुम्ही असं येणार ना तर 2 तास आम्ही हॉटेलसाठीच फिरत होतो.
हम्म.
रूमवाले पण चांगले नीट बोलत नाही, ऑटोवाले पण नाही बोलत, म्हणून तुम्हाला एक आम्ही चांगला नंबर दिलाय, तुम्ही यायच्या अगोदर कॉल करून या.
हा. तर मस्तपैकी आता आम्ही हॉटेलमध्ये आलो, जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता उद्या आम्ही डायरेक्टली निघणार मुंबईला यायला.
निघणार
कारण आपल्याला ऑर्डर पण खूप सारे घ्यायचे आहेत. मसाला तर आपला बुक होतोयच
खूप सारे ऑर्डर पेंडिंग मध्ये आलेले आहेत जेवणाचे, तर ते सगळं जाऊन मला करायचं आहे आता, कारण एकदा स्टार्ट केला आपण तर स्टॉप नाही करायचं, कारण आता स्कूल
जेवण. आणि तुम्हाला मध्ये 2-3 आम्हाला कंटेंट जरा वेगळे द्यायचे होते आणि त्यानिमित्ताने सानूचा बर्थडे पण होता, त्यानिमित्ताने आपला रामलल्लाचं दर्शन पण झाला.
झाला. हो
आम्हाला काय जायला आम्ही कुठे म्हणजे केरला, गोवा, पुन्हा इथे पण गेलो असतो, काश्मीरला पण गेलो असतो, पण आम्हाला असं वाटलं का चला रामलल्लाचं दर्शन करूया, देवस्थान पहिले स्टार्ट करूया.
हो, काश्मीरला गेलो असतो, मनालीला.
पहिलेची लोक कशी माहिती का, रिटायर झाल्यावरती देवस्थान करायला जातात.
म्हणजे एज झाला, सगळं झाला तर विचार करायचं चला आता आपण फिरून येऊया. पण आम्हाला असं वाटतं आपण यंग आहोत, आपले मुलं छोटे आहेत, तर त्यांना या गोष्टी माहिती पाहिजे. जसं जसं आता सानवी मोठी होईल तिला या गोष्टी ना अजून तिला ज्ञान वाढेल त्याचा.
हा,
तर आम्हाला खूप छान वाटतंय की ती पण आता ती सगळं विचारते, मम्मा हे काय ते काय, आम्ही सगळं तिला डिटेलमध्ये शेअर केला. जेवढं आमचं ज्ञान आहे आम्ही तिला देतोय, बस अजून काय
कारण कसं आहे माहितीये का, जे आपले आई वडील असतात ना त्यांच्याकडेच बघून मुलं शिकतात आणि मोठी होतात.
मुलं शिकतात.
त्यांना आई वडिलांचेच गुण मुलांना लागतात, हे लक्षात ठेवा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.